नमस्कार, मी अक्षय कुलकर्णी, जनता सहकारी बँकेच्या डिपॉझिटरी विभागात सहाय्यक विभाग प्रमुख म्हणून काम करतो. बँकिंग सेवांव्यतिरिक्त जनता बँक 1997पासून NSDL तर 1999पासून CDSL अशा प्रमुख दोन डिपॉझिटरीजची डीमॅट सुविधा आपल्या ग्राहकांना पुरवित आहे. आजच्या काळात बँक अकाउंटसोबत डीमॅट अकाउंट असणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. या डीमॅट अकाउंटच्या माध्यमातून आपण शेअर्स, म्युच्युअल फंड्स, Bonds इत्यादीमध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जनता बँक डिपॉझिटरी सेल हा टिळक रोडवर स्वतंत्ररित्या कार्यरत असून या विभागातून अकाउंट ओपनिंग व्यतिरिक्त demat, remat, mutual fund redemption, pledge, ASBA IPO अशा विविध सेवा पुरवल्या जातात. त्यापैकीच एक आसबा IPOबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर. यामध्ये कंपन्या प्रामुख्याने आपलं शेअर कॅपिटल वाढवण्यासाठी स्टॉक मार्केटमध्ये पहिल्यांदाच इक्विटी शेअर्स जारी करतात. आसबा ही IPOमध्ये अर्ज करण्यासाठी वापरली जाणारी पद्धत आहे. आसबा म्हणजे application supported by blocked amount. यामध्ये IPO अलॉटमेंटची प्रोसेस पूर्ण होईपर्यंत अर्जदाराच्या बँक अकाउंटमध्ये IPOची रक्कम डेबिट न टाकता ब्लॉक केली जाते. ह्याचा फायदा असा की ब्लॉक केलेल्या रकमेवरती सुद्धा अर्जदाराला व्याजदर मिळत राहतो. शिवाय ही रक्कम ब्लॉक करण्यासाठी चेक किंवा DDची आवश्यकता नाही. म्हणजे थोडक्यात आसबा ही प्रोसेस पूर्णपणे पेपरलेस आहे. आपण UPIद्वारे सुद्धा IPO आसबाला अर्ज करू शकतो. मागील आर्थिक वर्षात तब्बल 268 कंपन्यांनी IPO आणले, ज्यामध्ये गुंतवणूकदारांनी 1.67 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. तरी आपणही आजच जनता बँकेच्या डिपॉझिटरी विभागात किंवा नजीकच्या शाखेत भेट द्या व IPO आसबासाठी Demat account open करा. IPO आसबा सुविधा बँकेच्या डिपॉझिटरी विभाग व सर्व शाखांमध्ये उपलब्ध आहे. आपणही आजच जनता बँकेमध्ये Demat अकाउंट ओपन करून आसबा सुविधेचा लाभ घ्या व IPOमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करा. धन्यवाद.